नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी खास मराठमोळा विदर्भ स्टाईल सावजी पाटवडी रस्सा. चवीला तिखट, झणझणीत आणि अगदी लज्जतदार. एक अशी रेसिपी जी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. गावाकडचा झणझणीत मसाला आणि अगदी घरगुती चव. चला तर मग पटकन सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. तर इथे मी एक कढई गरम करून त्यामध्ये 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंगामुळे अतिशय सुंदर टेस्ट आपल्या या पाटवडीला येते. नंतर यामध्येच 1 चमचा आलं लसूण आणि एक हिरवी मिरचीची पेस्ट आपण घालून घेणार आहोत. आता ही आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपण काही सेकंद या तेलामध्ये चांगली परतून घेऊयात. थोड्या वेळातच एकदम खमंग असा वास आपल्या या पेस्टला आलेला असेल आणि छान परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता हा कांदासुद्धा या तेलामध्ये 1 मिनिटभर आपण चांगला परतून घेणार आहोत. कांदा छान गोल्डन ब्राऊन असा होत आला की मग आपल्याला यामध्ये आपले कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात आधी यामध्ये थोडीशी हळद, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धने जिरे पूड आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता हे सगळे कोरडे मसाले आपण या तेलामध्ये चांगले परतून घेणार आहोत. अगदी काही सेकंद हे मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालून घेऊयात. आता यामध्ये 1 वाटीभर पाणी घातल्यानंतर याला उकळी येण्यासाठी आपण गॅस मोठा करून एक 2 ते 3 मिनटं याला असंच सोडून देऊयात. आता यामध्येच आपण थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीरसुद्धा घालून घेऊयात. आणि आता चमच्याने चांगलं हलवल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्या या पाण्याला मस्त खळखळून अशी उकळी फुटलेली आहे. आता यामध्येच आपण बेसन पीठसुद्धा घालून घेऊयात. ज्या वाटीने आपण 1 वाटी पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला बेसन पीठसुद्धा घ्यायचं आहे. आता गॅस मंद आचेवर करून हे बेसन पीठ थोडं थोडं करून आपण या पाण्यात घालून घेऊयात. थोडं बेसन पीठ घालायचं आणि चमच्याने ते लगेच छान हलवून घ्यायचं. आणि हे बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स झालं की परत दुसरं बेसन पीठ घालायचं आणि तेही याच्यामध्ये लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे अजिबातही बेसन पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. एकदम जर तुम्ही बेसन पीठ घातलं तर ते हलवता आपल्याला व्यवस्थित येत नाही आणि त्याच्या गुठळ्या होऊ शकतात.
त्यामुळे असं थोडं थोडं करूनच आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी आपल्याला इथे एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता या सगळ्या बेसन पिठाच्या आपल्याला मस्त चमच्याच्या साहाय्याने गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एक 20 ते 25 सेकंद हे मिश्रण छान आपण हलवून घेतल्यानंतर यावर आपण झाकण ठेवूयात आणि अगदी एक मिनिटभर याला मस्त दणदणीत अशी एक वाफ काढून घेऊयात. आता आपण झाकण काढून पाहूयात. तर एकदम मस्त अशी याला वाफ बसलेली आहे. याचा अर्थ आपलं बेसन पीठ छान असं शिजलेलं देखील आहे. आता परत एकदा आपण चमच्याने हे हलवून घेऊयात आणि लगेचच एक ताट इथे मी तेल लावून तयार ठेवलेलं आहे. आता यामध्ये हे सगळं मिश्रण आपण घालून घेऊयात. इथे वडी थापण्यासाठी आपल्याला ताटाला तेल लावणं खूप गरजेचं आहे. यामुळे ताटाला अजिबातही आपलं हे बेसन पीठ चिकटत नाही. आणि आता मस्त गरम हे मिश्रण असतानाच आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. अगदी जाडही नाही किंवा पातळही नाही, तर एकदम मीडियम असे याचं आपल्याला मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता आपण हाताला सुद्धा थोडंसं तेल किंवा पाणी लावून हातानेच याच्या पातळ अशा वड्या थापून घेऊयात. या वड्या अशाच नुसत्या खायला सुद्धा खूपच अप्रतिम लागतात. आता मस्त पातळसर अशा या वड्या थापून झाल्या की मग यावर किसलेलं ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं घातलं तरीही चालेल. तसेच यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीरही घालून घ्यायची आहे. आता हे सगळं पुन्हा एकदा आपण छान थापून घेऊयात. यामुळे हे जे आपण वरती घातलेलं खोबरं आणि कोथिंबीर आहे ती वड्यांना छान लागली जाते. आता गरम असतानाच आपण याच्या छान वड्या कापून घेऊयात. तर सुरीला थोडंसं दोन्ही बाजूंनी तेल लावून आपण जशा कापण्या कापतो तसं डायमंडच्या आकाराच्या आपल्याला या पाटवड्या देखील कापून घ्यायच्या आहेत. वड्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या कट करू शकता. फक्त काढताना त्या गरम असतानाच लगेच काढायच्या नाही, तर ते मिश्रण आपल्याला व्यवस्थित आधी थंड करून घ्यायचं आहे आणि मगच याच्या वड्या आपण ताटापासून वेगळ्या करून घेणार आहोत. आणि आता ज्या कढईमध्ये आपण हे बेसन शिजवलं आहे त्या कढईमध्येच आपल्याला एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची जी सगळी खरवड असते ती बिलकुलही वाया जात नाही, कारण आपण हे पाणी शेवटी रस्सा करण्यासाठी वापरणार आहोत. आता दुसरी कढई छान गरम करायला ठेवून त्यामध्ये मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आपल्याला एक मिनिटभर असेच कोरडे चांगले भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा ते मस्त गोल्डन ब्राऊन असे होतील तेव्हा ते काढून आपण एका प्लेटमध्ये घेऊयात.
आणि आता त्याच कढईमध्ये एक मूठभर आपल्याला खोबऱ्याचे कापही घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खोबरं किसून जरी घेतलं तरीही चालेल. फक्त एक चमचाभरच याच्यामध्ये तेल घालून आपल्याला हे खोबरंसुद्धा मस्त ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचं आहे. आता हे खोबरं मस्त असं परतून झालेलं आहे. आता तेही आपण तीळ काढलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी उभा स्लाईस करून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. आता कांदा आधी न तेल घालताच आपल्याला यामध्ये असाच कोरडा छान भाजून घ्यायचा आहे आणि हलकासा जेव्हा त्याचा कलर बदलायला लागेल तेव्हा त्याच्यामध्ये अगदी एक चमचाभरच तेल घालून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपला कांदा लवकर शिजला जातो आणि त्याला कलरही खूपच सुंदर येतो. आता हा कांदासुद्धा एकदम खरपूस आणि गोल्डन ब्राऊन असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटामध्येच आपल्या कांद्याचा कलर छानपैकी बदललेला असेल. मग त्यामध्ये आपण एक अगदी लाल जर्द टोमॅटोचे तुकडे करून घेऊयात आणि तेही घालून घेऊयात. आता हा टोमॅटो या कांद्यासोबतच मिनिटभरासाठी चांगला आपण मऊसर असा शिजवून घेणार आहोत. आणि आता जेव्हा हे दोन्हीसुद्धा छान मऊसर असं शिजलेलं असेल तेव्हा आपण हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं काही काढून घेऊयात. तर आपला आता कांदा आणि टोमॅटो छानपैकी थंड झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ, खोबरं, कांदा आणि टोमॅटोचं वाटण आपण करून घेणार आहोत. यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालायचं आहे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीरसुद्धा पाणी घालून आपल्याला मस्त बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये परत 2 पळीभर तेल घेऊन आपल्याला ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून जिरं छानपैकी फुललं की मग यामध्ये 1 चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट करताना त्यामध्ये हिरवी मिरची आवर्जून घाला, यामुळे आपल्या रश्श्याला आणि पाटवडीला खूपच सुंदर अशी टेस्ट येते. आता आलं लसूणची पेस्ट चांगली काही सेकंद परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. आणि कढीपत्ता या तेलामध्ये छान परतून झाला की मगाशी आपण जे वाटण वाटून ठेवलं होतं कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं ते घालून घेणार आहोत. आता या वाटणामधला पाण्याचा जो अंश आहे तो जाईपर्यंत आपल्याला हे वाटण छानपैकी परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांमध्येच आपल्या या वाटणातलं सगळं पाणी निघून गेलेलं असेल. मग आपण या वाटणामध्ये 1 चमचा काळा मसाला, छानपैकी रंग येण्यासाठी 1 चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडरही घालून घ्यायची आहे. तसेच 1 चमचा धने जिरे पूड, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला यामध्ये फोडणीमध्येच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर देखील घालायची आहे.
आता हे सगळे कोरडे मसाले या वाटणामध्ये त्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आणि आता आपलं हे छानपैकी वाटण परतलं जातंय तोपर्यंत बाजूच्या शेगडीवर आपण मगाशी जे खरवड ठेवलेलं पाणी होतं ते कढईसुद्धा एका बाजूला गरम करायला ठेवूयात. म्हणजे ती खरवड आपोआप सुटली जाईल आणि ते पाणीसुद्धा छानपैकी गरम होईल. आता आपलं वाटण मस्त असं परतून झालेलं आहे आणि आता यामध्येच आपण ते खरवडचं पाणी घालून घेणार आहोत. आता एकदा चमच्याने आपण हलवून त्याची रश्श्याची कन्सिस्टन्सी पाहूयात. तर अजूनही हे हलकंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये परत एकदा ग्लासभर पाणी घालून घेणार आहे. आता हा रस्सा एक 2 ते 3 मिनटं आपल्याला चांगला खळखळून असा उकळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकत असाल की आपल्या रश्श्याला काय मस्त असा तेलाचा तवंग आलेला आहे. आता मस्त आपला तर्रीदार हा रस्सा देखील तयार झालेला आहे. आता फक्त ताटात सर्व करताना यामध्ये आपल्या पाटवड्या घालायचा आणि मग काय एकदम झणझणीत आणि तर्रीदार असा पाटवडी रस्सा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. काय मग वाट कसली बघताय? तोंडाला पाणी जरी सुटलं असेल तरी उपयोग काही नाही, कारण या व्हिडिओला लाईक करून तुम्हाला ही रेसिपी आपल्या घरी नक्की करून पाहावी लागेल. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.